नमस्कार मी स्वप्नील स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार शिवारेमेचे कोणतीस या यूट्यूब चॅनेलवर तर मित्रांनो आज व्हिडिओमध्ये जे पाहतं आहे गावरान गाय आहे मोठ्या मापाची गाय आहे जर कुणाला घ्यायची असेल तर मोबाईल नंबरवर स्क्रीनवर दिलेला आहे अतिशय सुंदर धामण्या रंगामधली गाय आणि दुसऱ्या त्यातली गाय आहे सोबत चार साडेचार महिन्याचं गोर आहे आणि दूध गायला सध्या दोन टाईमचं चार लिटर दूध चालू आहे दुधाची आणि न मारण्याची पूर्ण खात्री देऊ गाय म्हणजे हे पाहू शकता गोरं आहे सोबत आ, चार साडेचार महिन्याचं सा गोरं झालेलं आहे आणि गोरंही दामण्या रंगामधला आहे सुंदर गोर आहे आकड़ेबाज दूध फक्त आपण दोन सडाचं काढतो दोन सडाचं दोन लिटर दूध एका टाईमला निघतं आणि बाकी दोन सडाचं जे दूध आहे ते गोऱ्यालाच आहे तर गायची किंमत ठेवली आपण पस्तीस हजार रुपये किंमत काट्यावर सांगितल्या किमतीत काही कमी होणार नाही जर कोणाला गाय पसंत येत असेल तर वर मोबाईल नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉल करा आणि प्रत्यक्षात येऊन गायीचा आपण व्यवहार करू शकता हे पाहू दा संध्याकाळचं दूध आहे आणि डिस्टिंट आहेत दिसतेच एका साईडला वासरं सोडून द्यायचं आणि दूध काढायचं कुठला सरळ आहे काही नाही एकदम शांतो दूध राहते का आवाज येईल का चारही सडं मोकळे आहेत कुठल्याही बाजून दूध काढा सारखंच दूध निघते आणि सध्या गाईला असं काही रतीब नाही आहे फक्त घरच्या कुटार आणि थोडंफार बांधावरचं चारा याच्यावरच गायचं चालू आहे जर ढेप वगैरे काही लावली तर दूध आणखी वाढते तर अशा प्रकारची गाय आहे मित्रांनो कुणाला घ्यायची असेल तर बघा दिलेल्या नंबरवर कॉल करा पस्तीस हजार रुपये किंमत आहे दुधाची न मारण्याची पूर्ण खात्री आहे आणि सोबत सुंदर गावरान गोरा आहे घरी फक्त आपण आल्या कारणानं गाय विकणं आहे नाही तर गाय विकायसारखी नाहीच आहे ठीक आहे